Audio Jungle.
हे बघा, अपंग कुठे बसले बघा, अपंग बघा, अपंग खाली बसले आणि हे वरती बघा, हे वरती बघा, हे बघा, आता हे वरती बघा, हे सीटो बसले बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, अपंग अपंग कुठे बसले बघा, हे बघा, अपंग बघा इथे बसले खाली, हे बघा जरा. नाही ना.
नऊ वाजून सतरा मिनिटाची जलद लोकल आहे घाटकोपर स्थानक, कल्याण साईड विकलांग कोच. हँडिकॅप आहे तुम्ही? हँडिकॅप आहे? मुंबई पोलीस. तुला वाटत नाही का प्रवास करायला, कायद्याचं उल्लंघन करायला? हा, अरे पण तू का बसला? कशाला बसलाय तू? उतर खाली.
रेकॉर्डिंग करताय?
हा, मी रेकॉर्डिंग करतोय.
तुम्हाला आमच्यापासून तकलीफ, बाकी जनते कोण नाही.
कशाला प्रवास करता तुम्ही? अरे कशाला? तुम्हाला आदेश आहेत, नाही करायचा प्रवास. कशा लोक प्रवास करतात? अपंग, अपंग लोक.